नमस्कार. ईश्वरी राकेशवर खूपच चिडलेली असते, कारण राकेशचा खरा चेहरा ईश्वरी समोर आलेला असतो. त्यावेळेला सुप्रिया बोलते, म्हणूनच म्हटलं यांनी अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाला परमिशन कशी दिली? मला तर खरं तर कळतच नव्हतं, पण आता कळतंय की या राकेशचा म्हणजे या नराधमाचा खरा चेहरा यांना आधीच कळला होता. तेव्हा ईश्वरीचे वडील मान हलवतात आणि म्हणतात, खरंच ईशू तू खूप लकी आहेस की तुला अर्णवसारखा नवरा मिळालाय. ते स्वतःशीच म्हणत असतात. तेव्हा मात्र जयू आत्या बोलते, म्हणजे राकेश तुम्ही आमची फसवणूक केली. तेव्हा अंजली बोलते, खूप मोठी फसवणूक तर माझी झाली आहे. मी काय वाईट वागले होते हो तुमच्याशी, काय वाईट वागले होते की तुम्ही माझ्याशी असं वागलात? तुम्हाला असं वागून काय मिळालं, मला उत्तर द्या. अहो तुमचं बाळ माझ्या पोटात वाढतंय आणि तुम्ही मात्र असे बाहेर स्वतःच्या अब्रूचे धिंडवडे काढत होतात. अहो लाज कशी वाटली नाही तुम्हाला? घरात बायको असताना तुम्ही एका पर मुलीशी लग्न करायला निघाला होता. तेव्हा लगेच राकेश बोलतो, गप्प बस, स्वतःच्या तोंडाला आवर घाल. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. कोण आहेस कोण तू? तुझी लायकी तरी आहे का माझ्याशी बोलायची? आणि अंजली एक गोष्ट लक्षात ठेव, मला जाब विचारायचे नाहीत. तेव्हा मात्र अर्णवच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि अर्णव उलट्या हाताची सणसणीत कानाखाली राकेशच्या लगावतो आणि राकेशला बोलतो, माझ्या ताईशी नीट बोलायचं, तिच्याशी असं बोललेलं मला अजिबात आवडणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा तुझं वागणं बंद कर राकेश. तेव्हा मात्र राकेश बोलतोय, गप्प बस, कितीही काही झालं तरी इंदोर जिलेबी माझीच आहे. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, गप्प बस, तुझ्या घाणेरड्या तोंडातून माझं नाव सुद्धा घ्यायचं नाही. तेव्हा नम्रता बोलते, ईशू मी तुला सांगत होते ना, मला या राकेशजींबद्दल जरा डाऊटच होता. त्यांचं वागणं बोलणं खूपच चुकीचं होतं. ते कितीही चांगलं दाखवत असतील तरी सुद्धा मला त्यांचं बोलणं खटकत होतं. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, प्लीज प्लीज हे सर्व थांबवा, कारण या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाहीये. अंजली तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, प्लीज प्लीज अंजली हे सर्व थांबव. तेव्हा मात्र अंजली खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय थांबला तर बरंच होईल. तुम्ही जे काही वागलायत ना राकेश, त्याची तुम्हाला शिक्षा मिळणारच आणि ती शिक्षा मी स्वतः तुम्हाला देईन. राकेश, तुम्ही खूप चुकीचं वागलात, तुम्ही माझ्या भावनांशी खेळलात, तुम्ही माझा अपमान केलात. मी मात्र तुमच्या पाठीशी कायम उभी राहिले, पण तुम्ही मात्र मला पायदळी तुडवलात. राकेश, तुम्ही बाहेर असायचा तेव्हा मी तुमच्यावरती विश्वास ठेवायचे. तुम्ही रात्र रात्र कितीतरी दिवस बाहेर होतात, पण मी कधीही तुमच्यावरती अविश्वास दाखवला नाही. पण आज मात्र मला त्या गोष्टीचा पश्चाताप होतोय. जेव्हा तुम्ही बाहेर होतात तेव्हा बायको म्हणून का खडसावू शकले नाही मी तुम्हाला? का मी कमी पडले? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ताई तू कुठेच कमी पडली नाहीस, कमी पडला तर हा माणूस तुझं प्रेम ओळखायला. ताई ताई प्लीज स्वतःला स्वतःला असं त्रास करून घेऊ नकोस, कारण तुझ्या पोटात बाळ वाढतंय, त्याची काही चूक, ते तर या जगात आलेलं सुद्धा नाही. ताई प्लीज, त्याला काही त्रास होता कामा नये. तेव्हा अंजली बोलते, चिंटू तू काळजी नको करूस, त्याला काहीही होणार नाही. तेव्हा मात्र अर्णव राकेशला बोलतो, बघितलंस तुझ्यामुळे माझ्या ताईला किती त्रास होतोय. अरे काय एवढं त्रास देतोयस माझ्या ताईला? जगणार आहे तू तुझं आयुष्य आणि मला माझ्या ताईचं आयुष्य जगू दे प्लीज. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, राकेशजी तुमच्यासारख्या नराधमाला तर पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. तुमच्यासारखा नराधम असा भटक्या कुत्र्यासारखा जो बाहेर भटकतोय ना, त्याला वेळीच त्याची योग्य ती जागा दाखवली पाहिजे. तेव्हा मात्र राकेश बोलतो, ईश्वरी जरा तोंडाला आवर घाल, तू कसं बोलतेस आणि काय काय बोलतेस ते कळतंय का तुला? जरा विचार करून बोल. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, बस झालं, मला आता कुणाचं काहीच ऐकायचं नाही, मला सगळं काही कळून चुकलंय. तुम्ही माझ्याशी जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. प्लीज हे सर्व थांबवा, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मला तुझ्याशी लग्न करायचं ईश्वरी. तेव्हा ईश्वरी बोलते, तुम्ही चुकताय राकेशजी, तुम्हाला कळत नाही, मी आता ईश्वरी अर्णव राजेशिर्के आहे, त्यामुळे तुम्ही माझ्याशी असं नाही वागू शकत. स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही किती चुकीचं वागताय. त्यावेळेला मात्र ईश्वरी खूप चिडलेली असते. त्यावेळेला सुप्रिया राकेशला म्हणते, राकेश खबरदार माझ्या मुलीकडे वाकड्या नजरेने बघितलंस तर. तेव्हा अर्णव बोलतो, काकू काकू तुम्ही नका काळजी करू, त्याची हिंमतच होणार नाही माझ्या बायकोकडे वाकड्या नजरेने बघायची. आणि तशी जर का हिंमत केलीस ना तर राकेश तुझी काय अवस्था करेन ना ती तुला कळणार नाही. पोलीस येतायतच तुझ्या हातात बेड्या ठोकायला. त्यावेळेला राकेश बोलतो, काय तू असं का वागतोयस अर्णव? अर्णव प्लीज स्वतःला शांत कर, तुझं हे वागणं योग्य नाही. तेवढ्यात मात्र अंजली मोठ्याने बोलते, बस झालं राकेश, अहो किती खोटं बोलणार आहात अजून? खरं तर तुमच्यासारख्या नराधमाला पोलिसांच्या ताब्यात दिलंच पाहिजे. मला लाज वाटते तुमची लाज. राकेश स्वतःची लायकी ओळखा आणि इथून निघून जा, परत तुमचं थोबाडसुद्धा दाखवू नका.
तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, राणी सरकार, तुमचा आमच्यावरती विश्वास नाही का? तेव्हा अर्णव बोलतो, गप्प बस, ब्लॅकमेल करू नकोस आणि खरं सांगायचं तर इमोशनल ब्लॅकमेल करूच नकोस, कारण माझी ताई काही दूधखुळी नाही आहे, तिला सर्व समजतं आणि तुझ्यासारख्या माणसाला तर मी शिक्षा करणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला शिक्षा होणार म्हणजे होणारच. हे जेव्हा राकेश ऐकतो तेव्हा मात्र त्याला खूप मोठा धक्का बसतो. राकेश मोठ्याने बोलतो, बस झालं, आता यापुढे तुम्हाला असा काही मी धडा शिकवेन की तुम्ही सगळेजण हादराल. तुमची अशी काही लायकी तुम्हाला दाखवेन की तुम्ही स्वतःला सावरूच शकणार नाही. तेव्हा मात्र खूपच राग राकेशला आलेला असतो. त्याच वेळेला अर्णव राकेशच्या हाताला धरून त्याला धक्के मारून बाहेर काढतो आणि राकेशला बोलतो, आता तुझं तोंडसुद्धा दाखवू नकोस. नशीब समज की तुला अजून आम्ही पोलिसांच्या ताब्यात दिलं नाही, पण माझ्या ताईच्या वाटेला जर का गेलास ना तर मात्र तुझी अवस्था खूपच बिकट करेन, तुला पोलिसांच्या ताब्यात देईन आणि कायमचं उद्ध्वस्त करेन. त्यावेळेला खूपच राग त्याला आलेला असतो, तो खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, आता आता एक गोष्ट लक्षात ठेवायची अर्णव राजे शिर्के, तुला माहिती नाही तू कोणाशी पंगा घेतलायस तो. अर्णव राजे शिर्के, आता तुझ्या आयुष्याची वाट लागायला वेळ लागणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव राकेशला असं सोडून देतोय ते योग्य करतोय का, की त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे होतं? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.